मी लहानपणापासून पाचोऱ्याला शिकलो आहे. त्या काळचं शिक्षण, त्या काळचे शिक्षक, त्या काळची परिस्थिती अत्यंत आदर्शव्रत अशी आम्हाला वाटत होती. पण कालांतराने आजच्या परिस्थितीत एकंदर मी जो अभ्यास केला तर पाचोऱ्याची शिक्षण पद्धती इतकी खालावते आहे की इथे शिक्षण घेऊन कुठल्याही मेरिटचा स्टुडंट निर्माण होईल का याच्याबद्दल शंका आहे. आणि मग हे सातत्याने हा प्रश्न भेडसावत असताना ह्या गावातले सर्व सुशिक्षित लोक, वेगवेगळे व्यावसायिक, वेगवेगळे प्राध्यापक, वकील या सगळ्यांची आणि नोकरवर्गाची माझ्याकडून एक वेगळी आगळी अपेक्षा होती की बा कुठेतरी पाचोऱ्यात एक चांगल्या शिक्षणाची आवश्यकता आहे. आणि म्हणून माझी मुलगी वैशाली ही MSc agriculture झालेली असतानासुद्धा तिने अशी इच्छा व्यक्त केली की आपण ह्या गावात एक स्टँडर्ड शिक्षण संस्था काढावी. आणि म्हणून मी या ठिकाणी निर्मल इंटरनॅशनल स्कूलची स्थापना केली. ही स्थापना करण्यामागे खरा हेतू हाच होता की ह्या गावात एक असे प्रगल्भ, ज्ञानवान, उच्च विद्याविभूषित आणि कुठल्याही राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर कुठल्याही कॉम्पिटिशनला यशस्वी होतील अशा पद्धतीची पिढी घडवावी. खरं म्हणजे हे ध्येय काही एवढं सोपं नव्हतं आणि ते पाचोऱ्यासारख्या छोट्याशा गावात तरीसुद्धा आम्ही जी सुरुवात केली ती फक्त लोकांच्या विश्वासावर. इथे शाळेची बिल्डिंग उभी नसतानासुद्धा लोकांनी या ठिकाणी फक्त माझ्यावर विश्वास ठेवून 500 ॲडमिशन घेतल्या आणि 500 स्टुडंटच्या ॲडमिशन झाल्यानंतर ज्या दिवशी शाळा सुरू व्हायची होती त्या दिवसापर्यंत शाळेचं बांधकाम चालू होतं. शाळा सुरू झाली आणि कालांतराने सर्व शिक्षकांनी, प्रिन्सिपल्सनी आणि सगळ्यांनी, मॅनेजमेंटनी जे प्रयत्न केले, आज मला आनंद आहे की जिल्ह्यात जवळपास कुठल्याही शाळेपेक्षा सरस अशी शाळा या ठिकाणी उभी आहे. शिक्षणात तर गुणवत्ता आहेच आहे, पण शारीरिक शिक्षणसुद्धा अत्यंत उच्च प्रतीचे आहे. म्हणजे नॅशनल लेवलवर इथल्या खो खो, कबड्डी आणि रेसलिंगच्या टीम जाऊ शकतात अशा पद्धतीची प्रगती ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी घडवलं आहे. वर्षभर जे इथे कार्यक्रम चालतात, खरं म्हणजे पालकांना आणि विद्यार्थ्यांना ती पर्वणीच असते. या ठिकाणचं गॅदरिंग, या ठिकाणचं 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, या ठिकाणचं शॅडो कोर्ट, शॅडो संसद अशा आणि याच्यासारखे विविध कार्यक्रम.
सातत्याने होत असतात. बाहेरची विद्वान आणि तज्ज्ञ मंडळी आणून शिक्षक लोकांनासुद्धा अपग्रेड करण्याचं, पालकांना अपग्रेड करण्याचं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असे विविध कार्यक्रम या ठिकाणी होतात. अगदी वक्तृत्व स्पर्धांपासून इतर गावातील ज्या विविध संस्था आहेत नगरपालिकेसारख्या, यांच्यासुद्धा स्वच्छता अभियानात अगदी उत्कृष्ट अशी कामगिरी या शाळेचे विद्यार्थी जेव्हा करतात तेव्हा खऱ्या अर्थाने गावातल्या लोकांना अत्यंत समाधान वाटतं आणि पाचोऱ्यात एक वेगळं आगळं वेगळं स्थान या ठिकाणी जे शिक्षण क्षेत्रात उभं राहिलं याच्यासाठी सर्व मंडळी, सर्व शेतकरी वर्ग, शिक्षक वर्ग किंवा गावातले सुशिक्षित नोकरदार अत्यंत मनापासून धन्यवाद देतात. ज्या अधिकाऱ्याची मुलं या ठिकाणी असतात त्याची बदली झाल्यानंतर तो स्वतः बाहेर गावाला जातो, पण तो आपलं कुटुंब आणि त्याचे मुलं याच ठिकाणी शिकतील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. कोट्यासारख्या ठिकाणी दहावीनंतर लोकांना जायची इच्छा होते आणि त्यांची कधी गैरसोय होते, घरापासून नवरा बायको वेगळं होतात, मुलं एकाकी राहतात. या सगळ्या गोष्टीचे लक्षात घेऊन आम्ही या ठिकाणी बन्सल क्लासेससुद्धा सुरू केले कोट्याचे. आणि त्याच्यामुळे खरं म्हणजे त्या बन्सल क्लासेसमध्ये घरून पैसे टाकतो आहे, पण उद्याच्या काळात कोट्यापेक्षाही चांगल्या पद्धतीची मुलं या ठिकाणी तयार व्हावीत आणि जगाच्या पाठीवर एक वेगळा आदर्श या संस्थेचा उभा राहावा हा एक त्याच्या मागचा हेतू असल्यामुळे आपण हे सगळं उभं केलं. आतापर्यंत 7 वर्षात सर्व शेतकऱ्यांना, लहान मोठ्या लोकांना हे शिक्षण अफोर्ड व्हावं, हे शिक्षण घेता यावं म्हणून इतर ठिकाणी 70,000पासून तर 1.5 लाखापर्यंत फी आहे, पण आपण अगदी माफक पद्धतीने एक 20-25 हजार रुपयामध्ये त्या मुलांना शिक्षण देतो, याचा आपल्याला अभिमान आहे. 10 वर्ष ह्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये दिग्गज लोकांना बाजूला सारून ह्या मतदारांनी मला आमदारकीची संधी दिली, त्याची परतफेड का होईना म्हणून आपण त्यांच्या मुलांना एक चांगलं शिक्षण या ठिकाणी देऊ शकलो याचा मलाही मनोसे अभिमान आहे. पण ह्या विद्यार्थ्यांची प्रगती ज्या पद्धतीने शिक्षक करून घेतात, मला त्या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा दोघांचाही रास्त अभिमान आहे. मी निश्चितपणे असं सांगेल की भविष्यात हे एक शिक्षणाचा हब उभा राहील आणि जिल्ह्यात सोडा पण राज्यात एक आगळंवेगळं नाव या संस्थेचं असेल आणि एक नॅशनल इन्स्टिट्यूटसारखी या संस्थेची भविष्यात प्रगती होईल अशी एक रास्त अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा या सगळ्या संबंधित लोकांना मनापासून धन्यवाद, पालकांना धन्यवाद आणि मुलांनासुद्धा मनापासून चांगल्या शुभेच्छा देऊन मी पुनश्च एकदा निर्मल इंटरनॅशनल स्कूलची भविष्यात चांगली प्रगती हो अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.